Friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही चिकन खीमा बॉल करी इतकी मस्त झालेली आहे, टेस्टी झालेली आहे. बनवायला अगदी सोपी आहे, सगळेजण अगदी आवडीने खातील, अगदी निराळ्या पद्धतीने बनवलेली आहे. आणि आपण ही कोणी पाहुणे आले किंवा इतर वेळीसुद्धा आपण ही बनवू शकतो. चला तर मग बघूया आपण कशी बनवायची आहे ते. आज आपण चिकनच्या खिम्याच्या गोळ्याची आमटी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी हा खिमा घेतलेला आहे. हा 1 कप खिमा आहे आणि अर्धी वाटी आपण चणा डाळ घेतलेली आहे. ही मी 2 तास पाण्यामध्ये भिजत घातली होती. प्रेशर कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये खिमा आणि डाळ घेऊया. कुकरमध्ये आपण खिमा आणि डाळ घेतली आहे. थोडंसं एकत्र करूया. थोडंसं पाणी मी घातलं आहे, 1/4 वाटी. कुकरचं झाकण लावलं आहे. 3 शिट्ट्या काढूया मध्यम विस्तवावर. करीसाठी आपण 3 मोठे कांदे घेतलेले आहेत, ते आता सोलूया आणि थोडे मोठे चिरून घेऊया. कांदे मी सोलून एका कांद्याचे 4 तुकडे केलेले आहेत आणि थोडे पाण्यामध्ये आपण हे शिजवून घेऊया, साधारणपणे 5 ते 7 मिनिटं. टोमॅटो आपण उकडून घेतलेले आहेत स्लाइटली आणि त्याची सालं काढून घेतली आहेत. कांदा आपला उकडून थंड झाला आहे. आता हा मिक्सरच्या जारमध्ये घेऊया. मिक्सरमध्ये आपण 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे, ते पण घालूया. आता हे वाटून घेऊया. पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवले. कांदा, आलं, लसूण आपण बारीक वाटून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे. आता त्याच्यामध्ये आपण वाटलेला कांदा, आलं, लसूण घालूया आणि चांगलं तेल सुटेसपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. तेलामध्ये मिक्स करून घेतलं आहे. मध्यम विस्तर ठेवलेलं आहे. झाकण ठेवूया, त्याच्यामुळे आपलं मिश्रण उडून गॅस खराब होणार नाही. आपलं चिकन आणि डाळ चांगलं शिजलं आहे. आता मिक्सर जारमध्ये घेऊया. 10-12 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, 1 इंच आलं चिरून घेतलं आहे, 1 हिरवी मिरची घेतली आहे. आता हे पण आपण मिक्सर जारमध्ये घालूया आणि छान बारीक वाटून घेऊया. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया, थोडा गरम मसाला आणि लाल मिरची पावडर पण घालूया. अर्धा टीस्पून आपण लाल मिरची पावडर घेतलेली आहे. अर्धा टीस्पून आपण गरम मसाला घालूया आणि आता हे ग्राइंड करूया. आपण हे छान बारीक वाटून घेतले, बाउलमध्ये काढून घेऊया. कांदा आपला चांगला परतून झाला आहे. 2 टेबलस्पून आपण दही घालायचं आहे. अर्धा टीस्पूनच्या वर थोडी लाल मिरची पावडर आणि हळद घातली आहे. मिक्स करूया. थोडा गरम मसाला पण घालूया.
आणि धने जिरे पावडर, 1 टीस्पून धने जिरे पावडर पण घातली आहे. आता हे आपण चांगलं परतून घेऊया 2 ते 3 मिनटं. चवीप्रमाणे आपण मीठ घालायचं आहे, ते पण मिक्स करूया. आपण टोमॅटो उकडून घेतले आहेत, ते पण बारीक चिरूया. टोमॅटो पण आपण बारीक चिरून घातलेला आहे, तो पण चांगला परतून घेऊया. आपण हे मिक्सरमधनं वाटून घेतलं आहे. आता त्याच्या छोट्या छोट्या टिक्की बनवूया. अशा आपण छोट्या छोट्या टिक्की बनवून घ्यायच्या आहेत. नॉनस्टिक पॅन गरम करायला ठेवला आहे, थोडं तेल घातलं आहे, त्याच्यावरती सगळ्या टिक्की आपण अरेंज करूया. सर्व टिक्की आता आपण तव्यावरती अरेंज करून घेतल्या आहेत. बाजूने आपण तेल घातलं आहे आणि आता छान खरपूस अशा आपण ह्या भाजून घेऊया. आपल्या ह्या आता खिम्याच्या टिक्की किंवा गोळे झालेले आहेत. आता हे आपण विस्तव बंद करून खाली उतरवून घेऊया. आता आणि करी बघून घेऊ. आता आपले हे खिम्याचे गोळे किंवा टिक्की जी आहे ही आता छान खरपूस अशी भाजून झालेली आहे. विस्तव बंद करूया आणि खालती उतरवून घेऊया. करी आपली चांगली आता हे मसाला भाजून झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 1 कप पाणी घालूया. आपण ह्याच्यामध्ये 1.5 कप पाणी घातलेलं आहे. आता 5 ते 7 मिनिटं आपण मंद विस्तवावरती मसाला शिजवून घेऊया. झाकण ठेवलं आहे, मंद विस्तवावरती 5 ते 7 मिनिटं शिजवून घेऊया. करीला आता चांगली उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण ह्या टिक्की किंवा हे गोळे जे आहेत ते घालूया आपण आणि 2-3 मिनिटं आपण हे गरम करून घ्यायचे आहे. 2 मिनिटं झालेली आहे, विस्तव बंद करूया आणि सर्व करूया. आपली चिकन खीमा बॉल करी आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतकी मस्त झालेली आहे, टेस्टी झालेली आहे. घरामध्ये सगळेजण अगदी आवडीने खातील. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.